नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकशे वीसपेक्षा कमी मार्क असलेले विद्यार्थीसुद्धा सिलेक्ट होऊ शकतात, हे मी तुम्हाला प्रूफसह दाखवणार आहे. बघा, तुम्हाला तुमची डी एड झालेलं असेल, बी एड झालेलं असेल, पहिले ते चारसाठी असेल, सहावी ते आठवीसाठी असेल, नववी दहावी किंवा अकरावी बारावी, सर्वांचा cut off हा खूप कमी लागतो, हे मी तुम्हाला पुराव्यासह दाखवणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक मी तुम्हाला एक cut off list दाखवत आहे, जनरल, जनरल एक्स सर्व्हिसमन आणि ओ बी सी. तर यांचा cut off बघा किती कमीवरती आलेला आहे, फक्त एकशे अकरावरती आलेला आहे. दुसरं उदाहरण आपण घेऊयात की बघा या ठिकाणी एस सी कॅटेगरीमध्ये जो cut off आहे तर तो फक्त आणि फक्त एकशे पाच मार्कांवरती आलेला आहे. त्यामुळे अशी अनेक उदाहरणं आता मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, नववी दहावीसाठी ग्रॅज्युएट टीचर म्हणून मराठी भाषेसाठी cut off हा फक्त आणि फक्त एकशे पाच मार्कांवरती आलेला आहे. त्यामुळे हे दोन हजार बावीसचा cut off मी तुम्हाला दाखवत आहे. दोन हजार पंचवीसमध्ये cut off खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल अशा पद्धतीची भीती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही लोक निर्माण करून देत आहेत. त्या सर्वांना सांगू इच्छितो की बघा, cut off किती कमी लागू शकतो. S C, N A, S C woman, S C, N T C आणि एस सी बी सी यांचा cut off तुम्हाला बघू शकता तुम्ही फक्त आणि फक्त चौऱ्याण्णव, चौऱ्याहत्तर, एकशे नऊ आणि फक्त शंभर इतक्या कमीवरती आलेला आहे. आता बघा, यावर्षी विद्यार्थ्यांना जास्त मार्क आहेत याचा जरी आपण विचार केला तरी मी तुम्हाला सांगतो की हा cut off फार जास्त नसणार आहे, याच्यामध्ये फक्त पाच ते दहा मार्कांचा फरक हा पडू शकतो. बघा, सहावी ते आठवीसाठी इंग्लिश, हिंदी आणि फिजिकल एज्युकेशनसाठी नववी दहावीसाठी cut off किती कमी झालेला आहे. सुरुवातीला आपण इंग्लिश, हिंदी आणि फिजिकल एज्युकेशनचा बघूयात. तर बघा, एकशे आठ, पंच्याण्णव आणि चौऱ्याहत्तर म्हणजे फिजिकल एज्युकेशनचा cut off हा फक्त चौऱ्याहत्तर आलेला आहे, इंग्लिशचा एकशे आठ आणि या ठिकाणी हिंदीचा जो आहे तो फक्त पंच्याण्णव एवढा cut off लागलेला आहे. तर त्यामुळं जे संस्थेवाईज आणि संस्थानिहाय एखादी शाळा बघून एखाद्या जिल्ह्यामध्ये cut off कमी लागतो, एखाद्या जिल्ह्यामध्ये cut off हा जास्त लागतो. विद्यार्थी प्राधान्यक्रम कशा पद्धतीने देतात त्यावरती या कट ऑफचे निकष हे डिपेंड असतात. आता बघा, ओ बी सीचा cut off आहे, ठीक आहे, हा किती लागलेला आहे या संस्थेसाठी फक्त एकशे दहा मार्कांवरती तो येऊन पोहोचलेला आहे. आता बघा, या ठिकाणी जर आपण पहिले ते चौथीचा कट ऑफचा जर विषय केला, ज्या ठिकाणी मराठी माध्यमामध्ये सर्व विषय शिकवणाऱ्या डी एड ज्यांचं पेपर वन पास आहेत अशा विद्यार्थ्यांचा cut off किती आलेला आहे, फक्त आणि फक्त एकशे दहा मार्क. तर त्यामुळं आम्ही गुरुजन चॅनलवरती सातत्यानं तुम्हाला सांगत आहोत की जास्त घाबरण्याचं काम नाही आहे, जास्त पॅनिक होण्याचं सुद्धा काम त्या ठिकाणी निश्चितच नाही आहे. आता बघा, जनरल रिझर्वेशनमध्ये वुमनचं रिझर्वेशन असेल, एक्स सर्व्हिसमन असेल, प्रोजेक्ट अफेक्टेड ज्याला आपण प्रकल्पग्रस्त म्हणतो, किंवा मग स्पोर्ट्समध्ये असेल किंवा अंशकालीन असेल, ह्या सगळ्यांचा जर आपण विचार केला, मग ती एस सी कॅटेगरी असेल, त्याच्यामध्ये वुमन असेल, एस सी बी सी किंवा ई डब्ल्यू एस असेल, तर यांचा cut off खूप कमी लागतो. आता बघा, तुम्ही या ठिकाणी कट ऑफचा जर विचार केला तर जनरलचा फक्त एकशे अठरा आहे, त्याच्यानंतर जनरल वुमनचा एकशे पंधरा आहे, त्याच्यानंतर हा चौऱ्याण्णव, एकशे अठरा, एकशे दोन, ब्याऐंशी, एकशे सात आणि सत्त्याण्णव. म्हणजे हा जो कट ऑफचा आपण मार्क जर विचार केला तर जरी विद्यार्थ्यांना दीडशे, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ असे मार्क असतील तरीसुद्धा त्यांच्यामध्ये खूप जास्त पॅनिक होण्याची तुम्हाला निश्चितच आवश्यकता नाही आहे. आता जनरल रिझर्वेशनमध्ये एस टी आणि वुमनसाठी जर आपण विचार केला तर बघू शकता तुम्ही cut off किती कमीच आहे, एकशे दहा, एक्क्याण्णव आणि सत्त्याऐंशी आहे. तर हे विविध पोस्टनुसार जो आहे तो हा आकडा जो आहे तो बदलत जात असतो. आता उदाहरणार्थ ही एक पर्टिक्युलर संस्था आहे, त्यामध्ये एक ते पाचचा cut off सर्व विषयांसाठी किती आलेला आहे, फक्त आणि फक्त तुम्ही बघू शकता सत्याऐंशी मार्कांवरती आलेला आहे. कोणी विचारसुद्धा करू नाही शकत की बा फक्त सत्याऐंशी मार्कवरती cut off कशा पद्धतीने लागू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विद्यार्थ्यांनी विचार करायचा आहे. बघा, एक दुसरी आहे नववी दहावीसाठी विज्ञान विषयासाठी आणि दुसरं म्हणजे नववी दहावीसाठी पुन्हा सामाजिक शास्त्रासाठी अर्थातच सोशल सायन्ससाठी यांचा cut off किती कमी लागलेला आहे तर एकशे चार आणि एकशे सात मार्कांवरतीच आलेला आहे. त्यामुळे मी अनेक वेळा सांगत असतो विद्यार्थ्यांना की जरी विद्यार्थ्यांना जास्त मार्क असले तरीसुद्धा तुम्ही जास्त काळजी करू नका. बघा, आता जनरल आणि एस टी ह्या दोन ठिकाणी तुम्हाला cut off किती दिसते आहे, फक्त एकशे अठरा मार्क दिसत आहे आणि नव्वद मार्क दिसत आहे. आता हे जे मी तुम्हाला cut off दाखवत आहे हे वेगवेगळ्या संस्थेमध्ये मागच्या दुसऱ्या राऊंडमध्ये सेकंड फेजमध्ये जी मेरिट लिस्ट लागलेली होती तर त्यावरून मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्हीसुद्धा मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही ज्या जुन्या मेरिट लिस्ट आहे ते चेक करा. त्याच्यामध्ये तुम्हाला विषय वाईज आरक्षणनिहाय, मग ते महिला आहे, पुरुष आहेत, अंशकालीन आहेत की मग स्पोर्ट्समध्ये आहेत किंवा आर्मीमध्ये आहेत, तर तुमचा विषय कुठला आहे, हिंदी, मराठी, इंग्लिश, विज्ञान, सामाजिक शास्त्र असेल तर त्याच्यानंतर जर तुम्ही ज्युनियर कॉलेजला असाल तर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी, सामाजिक शास्त्र, त्याच्यामध्ये समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र किंवा संस्कृत विषय असेल, त्याच्यानंतर फिजिकल एज्युकेशन असेल किंवा चित्रकला असेल, तर ह्यानुसार तुमचा cut off हा कमी जास्त होऊ शकतो. बघा, आता ग्रॅज्युएट टीचर आणि हायर सेकंडरी टीचरचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर ही ज्युनियरची जागा आहे फिजिक्ससाठी, तर ज्युनियरच्या जागेला फोर्टी पर्सेंटला cut off फक्त पंच्याहत्तर मार्कांवरती आलेला आहे. तर मी तुम्हाला सांगतो, जरी तुम्हाला मार्क कमी असतील तरीसुद्धा तुमचं सिलेक्ट होण्याचे चान्स जास्त आहेत. आता काही विद्यार्थ्यांना असा प्रॉब्लेम असते की सर हे तर अंशतः अनुदानित शाळा आहे, तरी मी तुम्हाला सांगतो की साठ टक्क्यावर जरी तुम्ही लागले तरीसुद्धा तुमचा पगार हा कमीत कमी प पंचेचाळीस हजाराच्या वर राहतो आणि चाळीस टक्क्यावर जर लागले तुम्ही तरीसुद्धा तीस हजार रुपयांच्या वर तुमचा पगार हा सुरुवातीलाच असतो. त्यामुळं अशा संस्थांवरती सुद्धा तुम्ही नक्की जाऊ शकता, त्याच्यामध्ये काही एक अडचण नाही आहे. तुम्हाला शिक्षण सेवक लागू होत नाही, तीन इन्क्रीमेंट तुम्हाला जास्त लागतात, त्यामुळे अशाही संस्थांवरती तुमचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर बघूयात आता हे बघा दुसरी संस्था आहे, त्या ठिकाणी जनरल एन एचा जो cut off आहे तो फक्त एकशे अठरा मार्कांवरती लागलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी खूप घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे. cut off म्हणजे कमीत कमी मार्क्स, ठीक आहे. त्याच्यानंतर जनरलचा आहे V J A, N T C, S C B C आणि ई डब्ल्यू एस ह्यांचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही बघू शकता फक्त cut off एकशे अठरा, एकशे आठ, एकशे बारा, चौऱ्याण्णव आणि एकशे सात इतके कमीवर आलेला आहे. आता चौऱ्याण्णवचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर तो एस सी बी सीचा cut off आहे फक्त चौऱ्याण्णव आणि ई डब्ल्यू एसचा किती cut off लागलेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता फक्त आणि फक्त एकशे सात मार्क. त्यामुळं पॅनिक होण्याची आवश्यकता नाही. आता बघा इथं जनरल आणि व्ही जे एचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर फक्त एकशे वीस आणि एकशे दोन म्हणजे व्ही जे एचा cut off फक्त एकशे दोन मार्कांवरती आलेला आहे. म्हणजे इतके कमी मार्क्स असूनसुद्धा आपलं सिलेक्शन होण्याची त्या ठिकाणी निश्चितच शक्यता आहे. बघा आता सर्व विषयांसाठी एक ते पाच आणि नववी दहावीसाठी मॅथमॅटिक्स आणि सायन्ससाठी ही जागा होती, तर यामध्ये किती cut off आलेला आहे तुम्ही बघू शकता एकशे दोन मार्क आणि एकशे वीस मार्क. आता मॅथ आणि सायन्स असल्यामुळे एकशे वीस मार्कांवरती आलेलं आहे, अन्यथा एक ते चारसाठी फक्त एकशे दोन मार्कावरतीच cut off आलेला आहे. त्यामुळे ज्यांचं डी एड झालेलं आहे किंवा ज्यांचं पेपर वन किंवा पेपर टू पास आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना अतिशय कमी मार्क असूनसुद्धा तुमचं सिलेक्शन होण्याची स शक्यता त्या ठिकाणी खूप जास्त आहे. आता बघा इथे एक आणखीन एक उदाहरण देतो मी तुम्हाला फिजिकल एज्युकेशनमध्ये, म्हणजे म्हणजे शारीरिक शिक्षणाचे जे विषय असतात तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही नववी दहावीसाठी किती cut off कमी आलेला आहे. cut off हा फक्त आणि फक्त किती मार्कांवरती आलेला आहे, शहाऐंशी मार्कावरती आलेला आहे. म्हणजे इत मी तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीने जर cut off लागत असेल, शहाऐंशी मार्कवरती आला आला असेल तर यावर्षी वाढून वाढून किती वाढणार आहे, पाच मार्क वाढतील, दहा मार्क वाढतील. तर त्यामुळे जास्त त्याच्यामध्ये फार जास्त काही फरक पडणार नाही आहे. आता बघा S T, O B C, O B C, त्याच्यानंतर V J A, S C B C आणि डब्ल्यू एस या ठिकाणचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर त्र्याऐंशी, एकशे सतरा, एकशे सोळा, एक्क्याण्णव, एकशे आठ आणि सत्त्याण्णव इतका कमी cut off लागलेला आहे. त्यामुळे मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेल या ठिकाणी पुन्हा बघा एक आणखीन एक उदाहरण देतो. पहिले ते पाचवीचं आहे, सहावी आठवी ते आहे, त्याच्यानंतर नववी दहावी आहे, पुन्हा नववी दहावी आणि पुन्हा नववी दहावी, physical education, maths, science, English, Hindi आणि सर्व विषयाचं. तर cut off बघा तुम्ही किती आहे. डी एडचा cut off हा फक्त एकशे सहा लागलेला आहे, सहावी ते आठवीसाठी त्र्याऐंशी, पुन्हा सहावी ते आठवीसाठी त्र्याऐंशी आणि नववी दहावीसाठी जो फिजिकल एज्युकेशनचा cut off आहे तो फक्त चौऱ्याऐंशीवर आलेला आहे. आणि नववी दहावीसाठी विज्ञान विषयाचा विषय cut off म्हणजे विज्ञान आणि गणितासाठी cut off हा फक्त एकशे पंधरावरती आलेला आहे. त्यामुळे मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेल की तुम्ही कुठेही घाबरून जाऊ नका. जे यूट्यूब चॅनल्स आहेत ते तुम्हाला घाबरवण्याचं काम करत आहेत. मी तुम्हाला हजारो उदाहरणं या ठिकाणी देऊ शकतो की ज्या ठिकाणी cut off हा खूप कमी लागलेला आहे. बघा मी तुम्हाला स्क्रीनवरती झूम करून हे सगळे cut off marks दाखवत आहेत. दोन हजार बावीसचा हा रिझल्ट आहे. मग तुम्ही म्हणसाल तर दोन हजार पंचवीसचा रिझल्ट जास्त लागू शकेल. मी तुमच्या मताशी पूर्णतः सहमत आहे, परंतु फार जास्त फरक हा पडणार नाही आहे. हार्डली हार्ड पाच ते दहा मार्कांचा फरक पडेल, ह्या व्यतिरिक्त दुसरं काहीही होणार नाही आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना एक माझी हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे की तुम्ही जास्त पॅनिक होऊ नका, काळजी करू नका, तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. काळजी घ्या. व्हिडिओला लाईक करू नका, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू नका, कारण की ते महत्त्वाचं नाही आहे. तुमच्यापर्यंत खरीखुरी अत्यंत विश्वसनीय माहिती पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. खूप खूप धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.